एक शांत गल्लीतल्या दृश्यामुळे नागरिक नेहमीच आनंदात असतात. मात्र काल एका व्हिडिओने सर्वांचं लक्ष ओढून घेतलं, जे एकदम धक्कादायक आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहतो की अजून फक्त 5 वर्षाचा एक लहानगा मुलगा गल्लीत आपल्या मित्रासोबत आनंदाने खेळत आहे. हसत, झाडाखाली पळत, खेळाच्या सगळ्या निरागस क्षणांना साक्ष देत. परंतु काही सेकंदात सगळं दृश्य बदललं. एका 35 वर्षाच्या व्यक्तीने अचानक त्या लहान मुलावर हल्ला केला आणि या हल्ल्याचं स्वरूप इतकं आगाखालल्यागर आहे की पाहणाऱ्यांचं रक्त थरथरायला लागलं. वक्ताच्या वेळी मित्रांनी धावत या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण अचानक झालेल्या हल्ल्यामुळे गल्लीत भीतीचं वातावरण पसरलं. जिथे काही मिनिटे अगोदर हसू खेळ सुरू होते, तिथे क्षणात भयंकर हिंसा प्रगटली. पीडित बाळाला रुग्णालयात तातडीने नेण्यात आलं आणि स्थानिक पोलिसांनी त्वरित कार्यवाही सुरू केली. समुदायात एकच चर्चा, असं हिंसात्मक वर्तन इतक्या लहान मुलावर कसं शक्य? व्हिडिओ नव्हता केवळ क्रूरता दाखवणारा. त्यात घटना घडताना भीती, धावना आणि बचावाची जगजगीही स्पष्ट दिसते. लोकांनी धावत मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, गल्लीतलं शांतता तडातडा करत. खरं तर लोक हे ऐकून स्तब्ध झाले आहेत. ज्यांनी मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला ते वीरखेड लोक म्हणून ओळखले गेले आहेत. आता सर्वांचे लक्ष केवळ या हल्ल्याच्या कारणावर आहे. का या व्यक्तीचा मानसशास्त्रात काही त्रास आहे का? किंवा हे काही अपघाती हिंसा, निव्वळ रागाचा क्षण आणि काहीतरी मोठे कारण दडलेले आहेत का? एक गोष्ट नक्की आहे, एका निरागस बाळावर झालेली अशी हिंसा कोणत्याही प्रकारे मान्य नाही. हा हल्ला मानसिक आरोग्याच्या तणावामुळे झाला की इथे काही गंभीर कारण दडलेले आहेत?
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.